भात करपला की त्यातून खूप जास्त करपट वास येतो का? हा वास संपूर्ण घरात पसरतो का? हा वास बऱ्याचदा त्रासदायक ठरू शकतो. म्हणून मी या व्हिडिओमधून काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे भाताला लागलेला हा वास पूर्णपणे निघून जाईल. नंबर वन, भाजलेले लसूण. जर भातामधून खूप जास्त वास येत असेल आणि तांदूळ खूप जास्त जळला असेल तर लसणाच्या काही पाकळ्या तेलात किंवा तुपात तळून घ्या आणि नंतर ते तूप आणि तेलासह जळलेल्या तांदळावर ठेवा. पाच सात मिनिटं तुम्हाला झाकून ठेवायचे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही झाकण उघडाल तेव्हा हा वास पूर्णपणे निघून गेलेला असेल. नंबर दोन, सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रुट्स. जर तांदूळ खूप जास्त जळला असेल आणि खूप जास्त वास येत असेल तर तुम्ही एक चमचा काजू आणि एक चमचा बदाम काही वेळ तुपात तळून घ्यायचे. त्याचा वास येऊ लागल्यावर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये करपलेला भात काढायचा आहे आणि त्यावर तुम्हाला हे ड्रायफ्रुट्स घालायचे आणि चमच्याने थोडा वेळ ढवळायचे. असं तुम्हाला तीन ते चार मिनिटं झाकण बंद करून ठेवायचंय. तीन ते चार मिनिटांने हा वास निघून गेलेला असेल. नंबर तीन, तूप. तुम्हाला भातामध्ये तूप आणि जिरे मिक्स करायचे, त्यामुळे तुपाचा जळणारा वास कमी होईल. लसूण कोणत्याही पदार्थात चव वाढवतो. तांदूळ जळण्याचा वास कमी करण्यासाठी तुम्ही तुपात लसणाच्या दोन पाकळ्या टाकून तांदळावरती त्या पाकळ्या घालू शकता. याआधी तांदूळ तुम्हाला ताटात काढून घ्यायचेत आणि लसूण घातल्यानंतर तांदूळ दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवायचे. त्यानंतर हा वास पूर्णपणे निघून गेलेला असेल. नंबर चार, इतर काही उपाय. यासाठी तुम्हाला काय करायचंय, फक्त एक मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा आहे आणि सालीसह या कांद्याचे तुम्हाला चार तुकडे करायचे. हे चार तुकडे तुम्हाला तांदळाच्या भांड्यात चारही कोपऱ्यात दाबून ठेवायचे. आता कुकरचं झाकण तुम्हाला बंद करायचंय. कढईत भात असेल तर त्यावरही तुम्हाला थाळी ठेवायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं असंच राहून द्या. आता झाकण काढा आणि भातामधून जळणारा वास नाहीसा झालेला तुम्हाला दिसेल, कारण कांद्याने हा पूर्ण वास शोषून घेतलाय. So that's all. या व्हिडिओमधून मी सांगितलेल्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. किचनमधल्या अजून कोणत्या टिप्स जाणून घ्यायला तुम्हाला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो lokmat sakhiचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो lokmat sakhiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.